Audio Jungle. Audio Jungle.
विशेष म्हणजे अं, सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलंच आहे, पण सहा महिने ते चिवरात पण राहिले होते आणि अं, मी त्यांना दीक्षा दिली होती. गावोगावी आम्ही पाचशे गावाच्या दौऱ्यामध्ये माझ्यासमोर भिक्षा मागून त्यांनी भोजन केलेलं आहे. आणि त्यांचा जो आदर्श जसं प्राध्यापक रवींद्र मुंद्रे सरांनी जपलेला आहे, त्यांच्या उर्वरित परिवारांनी जपावं. त्यांचे दोन्ही मुलं जेव्हा चिवरामध्ये आम्ही होतो तेव्हा मला वाटते मी सुमेधच्या घरी आलो होतो ना आम्ही, हा सुगतच्या घरी यवतमाळला दौऱ्यामध्ये आम्ही त्यांच्याकडे भोजनासाठी गेलो होतो. सर्व भिक्खू संघाला जवळपास आमच्या सोबत सत्तर ऐंशी भिक्खू होते, तर त्यांच्याकडे भोजन होतं आणि चिवरामध्ये मुलाकडे त्यांनी भोजन घेतलं. दोन तिन्ही मुलं शिक्षित आहेत, मुली सुद्धा धार्मिक संस्काराने परिपूर्ण आहे. अनिल, सुमेध आणि वेसंतरमध्ये तर माणुसकी सुद्धा आहे आणि तो खूप चांगला आहे. एक त्याग त्यांनी आजच्या दिवशी जर केला तर मला वाटते की बापूरावजीच्या काही गोष्टी आपल्या जीवनात आणू शकते. तेवढी गोष्ट वेसंतरनं ध्यानात घ्यावी, कारण जे संस्कार बापूरावजींनी परिवारात टाकले आणि एकच गोष्ट कमी का ठेवावी, कारण सारे गुण बापूरावजीचे सुमेध आपल्या वेसंतरमध्ये आहे, सुगतमध्ये आहे, अनिलमध्ये आहे. परिवाराने त्या गोष्टी जपाव्या आणि ती खरी श्रद्धांजली त्यांना ठरू शकते. मनुष्याचं मन कधी मरत नाही, ज्याला बौद्ध भाषेमध्ये चित्त म्हणतात, आणि कर्मरूपाने मनुष्य जिवंत राहतो आणि कर्मरूपाने जे जिवंत असतात त्यांना चांगली गती सुद्धा प्राप्त होत असते आणि ते आपण पाहत नाही. पण या जिवंतपणामध्ये इथे जर एवढे सारा समूह, जसं म्हणजे नागपूरवरून ऍडव्होकेट गाडगे साहेब गाडगे सर आले, कोणी बोलावलं नाही, नुसता न्यूज पाहून प्राध्यापक रवींद्र मुंद्रे आले, त्याचप्रमाणे प्राध्यापक बी टी उरकुडे सर आष्टीवरून आले आणि मुस्लिम समाजातील लोक आले, काही बहुजन समाजातून लोक आले. याचा अर्थ असा की ज्याचं कर्म प्रभावी आहे असं समजावं त्याला चांगली गती मिळेल आणि देवता लोकांमध्ये जन्म होईल आणि ती गती त्यांना प्राप्त हो, यासाठी आपण श्रद्धांजली अर्पित करूया. सर्वांनी धम्मपालन गाथा म्हणावी. नत्ती मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होन्तु मे जयमङ्गलम्. नत्ति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होन्तु मे जयमङ्गलम्.
नत्थि मे सरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होन्तु मे जय मंगलम्। सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचीत परियोदपनं एतं बुद्धान शासनं। साधु साधु साधु। यानंतर
बी ए फर्स्ट इयरला प्रवेश घेतला आणि तेव्हापासून बापूरावजी आणि माझा संपर्क मागच्या पंचशील यात्रेपर्यंत कायम होता. त्यांच्यामध्ये असलेली दान पारमिता, त्यांच्यामध्ये असलेली शील पारमिता, त्यांच्या संपर्कात राहून ही शील आणि दान पारमिता माझ्यात कशी येईल याचा प्रयत्न मी सतत करत राहिलो. आणि घरच्या संस्कारातून असो किंवा समाज जेव्हा नीतिवान बनवायचा असतो तसं नीतिवान समाज बनवत असताना स्वतःवर झालेले संस्कार, त्या संस्काराचं खऱ्या अर्थानं प्रस्फुटन समाजापर्यंत कसं होईल आणि या संपर्कात येणाऱ्या आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांकडून आपल्यावर संस्कार कसे होतील हा प्रयत्न प्रत्येक नीतिवान माणसाचा असतो. तो प्रयत्न करत असताना बापूरावजी जेव्हा माझ्या संपर्कात आले त्यांच्या या दोन पारमिता आजपर्यंत मी जपत आहो. येणाऱ्या काळात तशाच पद्धतीच्या जपत राहील एवढी शपथ आजच्या दिवशी घेतो, थांबतो. जय भीम.
ॲडव्होकेट संजय गाडगे नागपूर हे विचार मांडतील.
तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी नमन करतो. त्याचप्रमाणे या तिवसा जे क्रांतीभूमी आहे त्या तिवसा क्रांतीभूमीमध्ये जे अनेक लोक जन्माला आले त्यापैकी आमचे बापूसाहेब खाकसे, एवढंच नव्हे तर अण्णाजी माहुरे, उबाळे साहेब हे अनेक क्रांतिकारी लोक या तिवसा नावाच्या भूमीमध्ये जन्माला आले आणि त्या क्रांतिकारी लोकांच्या सहभागामध्ये आम्ही सहभाग नेहमी मिळवत राहिलो. वयाच्या अगदी पंधराव्या वर्षापासून आम्ही बापूसाहेब खाकसे यांच्यासोबत भेटत गेलो. अण्णाजी माहुरे, उबाळे साहेब आणि इत्यादी जेवढे काही कार्यकर्ते ते आम्ही लहानपणापासून त्यांच्या संपर्कात राहिलो आणि यांच्यापासूनच आम्ही जी एक शिकवण घेतली की नेतृत्व कसं करायचं, या समाज व्यवस्थेला नेतृत्व कसं द्यायचं, कसा कणखरपणा निर्माण करायचा, हे सगळं यांनी आम्हाला शिकवलं. परंतु ज्याला जन्म आहे त्या व्यक्तीला मृत्यू आहे, परंतु या जन्म आणि मृत्यूच्या कारकिर्दीमध्ये ते माणसं कसे जगले आणि त्यांच्या कशा आठवणी आपल्या समोर आहेत आणि त्या कशा आपल्या समाज व्यवस्थेमध्ये पेरता येईल याचं भान या क्रांतीभूमीमध्ये झालेलं आहे. आणि त्या क्रांतीभूमीला, त्या तिवसा या क्रांतीभूमीला आणखी पुन्हा पुनर्जीवित करूया इतकं बोलून मी माझी बापूसाहेब खाकसे, अण्णाजी माहुरे, उबाळे साहेब तसेच तथाकथित कालकथित जेवढे लोक इथून निघून गेले त्यांना मी श्रद्धांजली अर्पित करतो आणि उर्वरित आयुष्य सर्व तिवसावासियांना आणखी चांगलं जावं एवढ्या शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महाविभूतींना मी प्रथमतः अभिवादन करतो. आज आपण सर्व या ठिकाणी बापूरावजी खाकसे यांच्या अंत्यविधीसाठी आपण जमलेलो आहोत. माझं नाव घेतल्याबरोबर धावत आलो, त्याच्यामुळे थोडंसं दम येऊन राहील. अगदी दोन मिनिटामध्ये मी काही अनुभव सांगतो आहे. बापूरावजी खाकसे ते तिवसा गावातील आंबेडकर विचारधारेवर अत्यंत प्रभावी अशा प्रकारचा विचाराचा पगडा असणारे हे गृहस्थ होते. मी फक्त एकच उदाहरण देतो. ज्यावेळेस वाय डी व्ही डी कॉलेजचा मी विद्यार्थी होतो आणि कॉलेजमध्ये त्या काळात बाबासाहेब आंबेडकर जयंती, बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण निर्वाण दिन ज्यावेळेस साजरा केला जात होता त्यावेळेस त्यामध्ये मी पार्टिसिपेट होत होतो. आणि त्यावेळेसचे जे काही आमचे प्राध्यापक होते, Joshi sir, Gopte sir, Meshram sir, Bhuke sir, Babasaheb आंबेडकरांच्या जीवनावर, विचारधारेवर ते भाषण करत होते. परंतु ज्या भाषणाची जी लाईन एक ब्राह्मण्यवादी एक संस्कृतीच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरची एक दिशा बदलवण्याचं काम तत्कालीन त्यावेळचे जोशी सर त्यांच्या भाषणातून करत होते, त्यावेळेस एक त्या ठिकाणी साधा शिपाई म्हणून वाय डी व्ही डी कॉलेजमध्ये ज्यांनी आपली हयात घाल गेलेली आहे ते बापूरावजी ते भाषणाची संधी मागत होते आणि शेवटी त्यांचं भाषण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर ते बोलत होते. आणि त्यांनी जी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेची मांडणी केली ती एक वेल क्वालिफाईड प्राध्यापक याला मागं टाकून एक प्रभावी अशा प्रकारचं ते वक्तव्य करत होते. आणि मला माहित आहे, मी राजकीय चळवळीत ज्यावेळेस उतरलो त्यावेळेस अनेक प्रकारच्या काहीतरी माझ्यासमोर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर साम्यवादी विचारधारेचे जे कुठले महापुरुष असाल त्याबद्दल मी बरेच वेळा यांच्यासोबत चर्चा केली. माझ्या प्रत्येक समस्येचं निराकरण बापूरावजी खाकसे यांनी केलेलं आहे. आणि म्हणून सांगायचं तात्पर्य, ज्या राजकीय जीवनामध्ये कधीही कुठल्याही विचारधारेशी तडजोड न करणारा, ऍडजस्टमेंट न करणारा, खऱ्या अर्थाने या दिवसामध्ये बापूरावजी खाकसे हेच राहिले. आणि याच्या आधी आपण जे काही लोक बघितले ते विचाराशी तडजोड करणारे पाहिले, परंतु आजच्या प्रसंगी एकच सांगतो की बापूरावजी खाकसे आज आपल्यामध्ये नाही आहे, ते गेले. दुःख आपल्या सर्वांना आहे, पण दुःख आणि शोक करून काही चालणार नाही, कारण भगवान गौतम बुद्धाचंच म्हणणं आहे की मृत्यू हा अंतिम सत्य आहे आणि त्या सत्याकडे प्रत्येक माणसाला जावं लागते. हे सुद्धा अंतिम सत्य यांनी स्वीकारलं, ते आज गेलेले आहे. परंतु या ठिकाणी प्रत्येकाला सांगतोय की जग परिवर्तन होण्यासाठी, जगामधून दुःखाचं नाही नायनाट होण्यासाठी जो मार्ग भगवान गौतम बुद्धाचा सांगितला आणि हे पुनर्जग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सहा डिसेंबर सॉरी एकोणीसशे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली नागपूरच्या दीक्षाभूमीवर पेटवली आणि लयाला जात असलेला बुद्ध धम्म ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना प्र दीप प्रज्वलित केली आणि तो खऱ्या अर्थानं या गावामध्ये बापूरावजी खाकसे यांनी जे काही कार्य केलं त्यांच्या कार्यामध्ये स्पष्ट अशा प्रकारचं दिसते. आणि म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगतो, यां हे गेले, यांच्या माध्यमातून एकच प्रेरणा आपल्याला घ्यायची आहे, निष्ठा, विचाराची निष्ठा. त्या निष्ठेसोबत कायम कधीही तडजोड न करणारा माणूस, ती खऱ्या अर्थाने यांची जमेची बाजू आहे. एक बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचा खंबीर आणि प्रामाणिक प्रामाणिक माणूस आज आपल्यामधून गेला. त्यांच्या विचारावर आपण सर्वांनी चालावं एवढंच मी या प्रसंगी बोलतो. त्यांना भावपूर्ण मनातून श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबामध्ये त्या दुःखात मी सहभागी आहो एवढं बोलतो.
यानंतर प्राध्यापक डॉक्टर रवींद्र मुंद्रे आपले दोन मिनिटे या ठिकाणी मांडतील.
आदरणीय भिक्खू संघ, व्हॉट्सअपवर बातमी.
बापूरावजी खाकसे, देवीदासरावजी कठाणे सर्व उपस्थित आहेत.
त्यानंतर देवरावजी शेंडे, उत्तमरावजी सोनोने यांनी मोठ्या परिश्रमाने कांशीरामजीचा कार्यक्रम श्री देवराव दादा हायस्कूल येथे घेतला. हा एक त्यांचा मुलाचा वाटा होता. पहिला फाउंडर कार्यकर्ता, पहिला फाउंडर मेंबर म्हणजे बापूरावजी खाकसे होते. यांच्या बोलण्यामध्ये कधीही तुम्हाला मीपणा दिसला नाही, कधी अहमपणा दिसला नाही. सर्व वाचक त्यांची एक मुलाखत मी आता टाकली आहे व्हॉट्सअपवर पहा. ते म्हणतात की मी एकोणीसशे पासष्ट मध्ये पहिल्यांदा बौद्ध धर्म इथे माझ्या घरी भंते सदानंद यांच्या हस्ते मी घेतला केळझरचे. आणि केळझरचे भदा भंत भदंत सदानंद यांच्या हस्ते जेव्हा मी घेतला तेव्हा मी बौद्ध वंदनेचं पुस्तक घेतलं. माझ्या वयोगटातील सर्व लोकांना माहित आहे की आमच्या मोहल्ल्यामध्ये कुणालाही बुद्धवंदना येत नसताना एकटे बापूरावजी खाकसे होते की त्यांनी पहिल्यांदा बुद्धवंदना शिकवली. ही गोष्ट म्हणजे लक्षात घ्यायची, कारण की जेव्हा आमच्या मोहल्ल्यामध्ये कोणालाही, आमच्या मोहल्ल्यामधून छप्पन मध्ये आठ लोक नागपूरला धर्मांतरासाठी गेलेले होते. बापूरावजी खाकशी जात होते, परंतु काही कारणास्तव त्यांच्याकडे चार रुपये कमी पडले म्हणून ते गेले नाही, म्हणून आठ लोकांची लिस्ट माझ्याकडे आहे. परंतु हे बौद्ध धर्मांतरासाठी कार्यक्रमाला गेले नाही, त्यांनी कधी बौद्ध वंदना मी आठ लोकांना म्हणताना पाहिलेलं नाही, परंतु या माणसांनी पूर्ण मोहल्ला आमचा शिक्षित केला. आणि विशेष म्हणजे यांच्या धार्मिक क्षेत्रातून जेही कार्यकर्ते, नवीन कार्यकर्ते समोर आले, पद्माकर खाकसे आहे, मी आहो, अनेक कार्यकर्ते समोर आले, जसं आपले सिद्धार्थ आहे, मुंद्रे आहे, हे दादांच्या मार्गदर्शनातून समोर आले. हे त्यांचं धार्मिक वलय झालं. परंतु आणखी एक मी तुम्हाला सांगतो की वामन वामन मेश्राम जेव्हा नवीन होते आणि त्यांना कोणीही ओळखत नव्हतं, तेव्हा वामन मेश्राम माझ्याकडे आले एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये. वामन मेश्राम माझ्याकडे आले आणि म्हणाले की रवी, आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे. तेव्हा त्यांचा माझा वैचारिक मतभेद होता, कारण ते त्यांनी बसपा नुकतीच सोडली होती. तेव्हा बापूरावजीकडे आम्ही गेलो आणि बापूरावजींनी वायडी व्हीडीची चाबी त्यांना दिली आणि तिथे आमचा तिथे पहिल्यांदा कार्यक्रम घेतला आपण, आहे ना पद्माकरराव? पहिल्यांदा तिथे वामनराव मेश्रामला स्थायी करण्याचं काम दादांनी केलं होतं. दादांनी हा विचार नाही केला की हा माणूस बसपामध्ये नाही म्हणून, तरी पण दादांनी माझ्या म्हणण्यानुसार विनोद शापा म्हणून होते, मी होतो, आम्ही पहिल्यांदा वामन मेश्रामचा कार्यक्रम इथे केला. अनेक क्षेत्रातून दादांनी जो इथला तरुण वर्ग उभा केला आहे, इथला नवा वर्ग उभा केला आहे, इथल्या ज्या बौद्धवंदना म्हणणाऱ्या नवीन मुली उभ्या केल्या आहे, हे दादाचं योगदान आहे. हा बाप माणूस होता आमच्यासाठी म्हणून. आणि याही पेक्षा योगदान आणि दुःखाची गोष्ट म्हणजे दोन दुःख आम्हाला झेलावं लागले. आमचे अण्णाजी माहुरे देखील सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर नाव, आजही हे आधारस्तंभ आमच्या मोहल्ल्यातले कोसळले आहे. आता आमच्याकडे असं अधिकाराने पाहण्यासारखा माणूस नाही की या क्षेत्राकडे अधिकाराने पाहण्यासाठी दिवसामध्ये जो माणूस पाहिजे होता तो माणूस आमच्याकडे नाही. परंतु मी आणि त्यांच्या मरण्याविषयी त्यांनी त्या क्लिपमध्ये एक सांगितलेलं आहे की पिकलेलं पान आहे ते गळणारच आहे, पिकलेलं पान आहे ते गळणार आहे. मी व्हिडिओ टाकलाय पहा. मी त्यांची मुलाखत घेतली, त्यांनी ते म्हटलं की जे मी पिकलेलं आहे गळणारच आहे, परंतु याला दुःख करण्याचं कारण नाही, मी अनंतात विलीन होणारच आहो रवी, म्हणून याला दुःख करण्याचं कारण नाही. मी त्यांची बरोबर दोन महिने आधी घेतलेली मुलाखत आहे ते. म्हणून हे जे प्रसंग आहे हे येत राहतात, परंतु मी त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. जय भीम, नमो बुद्धाय.